जळगाव जिल्ह्यात अहिल्या संदेश रथयात्रेचे आयोजन. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती वर्षानिमित्ताने अहिल्यादेवींच्या कार्याची माहिती सर्व जाती धर्मातील लोकांना व समाजाला माहीत होण्यासाठी त्यांनी हिंदू धर्म रक्षणासाठी केलेले कार्य, समाज जनजागृती आणि समाज संघटनासाठी आपल्या समाजामार्फत जळगाव जिल्ह्यात 3 दिवसीय अहिल्या संदेश रथयात्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदरची संदेश रथयात्रा भुसावळ तालुक्यात फक्त साकेगाव व भुसावळ शहर येथून रावेरकडे जाणार आहे. 4 सप्टेंबर रोजी बुधवारला ठीक 12 वाजता अहिल्या स्मारक, लोणारी हॉल, जळगाव रोड, भुसावळ येथे अहिल्या संदेश रथ यात्रेचे आगमन होणार आहे. या संदेश यात्रेची सुरुवात पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते जळगाव येथून झालेली आहे. यासाठी महादेव मंदिर लोणारी हॉलच्या मागील बाजूस आपल्या समाजामार्फत कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. समाजाची अस्मिता असलेल्या अहिल्यादेवींना अभिवादन करण्यासाठी आपण सर्वांनी सहकुटुंब, सहपरिवार तसेच ग्रामीण भागातील ज्या समाज बंधूंना शक्य आहे त्यांनी आपल्या परिचित लोकप्रतिनिधी सह कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. किशोर सावळे, Divya Maharashtra News.
या सगळ्या गोष्टींचा या यात्रेमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. मी आपल्या सगळ्या बांधवांना एकच सांगेल की आम्ही सुद्धा आपल्या मागे 100% उभे आहोत. याचं मूळ कारण आपण आणि तुम्ही, आपण सगळेजण एक आहोत. आणि योगायोग असा आहे की मी सुद्धा धनगरवाड्यातच राहतो. या जळगावपासून सुरू होते आहे आणि आपल्या गावामध्ये त्याचं स्वागत होत आहे. मी आलेल्या सगळ्या मंडळींचं आपल्या गावाच्या वतीनं खूप खूप स्वागत करतो.